दादा या बाळूमामाच्या नावानं चांगलं प्रसाद घ्या. कुठून आलाय? गाव कोणतं आहे? गाव कराड.
चालतच आहे, म्हणजे कसं आहे, प्रत्येक मनुष्याला मालकीने चालत आदल्या दिवशी येते त्या दहा पंधरा जणी बायका असतात.
हं हं हं
पण घडलं कसं, जरा सारवण असल्यामुळे घड घरात दसऱ्या त्यामुळे
हं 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 ओके.
हाय मित्रांनो,
आम्ही कुठे निघालोय सांग की.
आम्ही निघालो आज
हां, कुणीकडं?
बाळूमामाला.
हां मित्रांनो, आम्ही निघालोय आदमापूरला. चला तर जाऊया. आता आपण रस्त्यात आहे, जरा पाऊस होता आहे की, पाऊस लागलेला आहे.
कवर कवर
बघा वातावरण कसं आहे, ढगाळ वातावरण आहे. चला तर बारीक पाऊस पडायला लागलाय.
चालू बघा आमच्या मालकाची माणसं.
मित्रांनो, मी निघालतो आदमापूरला आणि इथं तुमचं नाव काय?
सुरेश पाटील.
सुरेश पाटील.
तुला दुसरं काय काम नाही होईल
ड्रोनच्या साहाय्याने औषध फवारणी करत आहे. सचिनराव काय आणि चालू करणार का आता?
चालू इधर करणे का?
हां
इथं करून द्या जरासं.
हां, जरा करा की.
निघवच आहे ती.
हे वार्ता राहील करा की. दोन मिनिट. हे
कुठून आला कुठून आला येते?
हे कारखाना मार्फत.
कारखाना मार्फत आहे होय.
ये जोड.
हे बघ ड्रोन.
उधर ही चलता है, फिर उधर ही करता है ना.
नहीं, अंदर वो छोकरी है ना.
काय सांगता?
जोड जोड.
हे बघा ड्रोन कारखान्याच्या मार्फत आलाय का हे?
हा, कारखाना, बिद्री कारखाना.
बिद्री साखर कारखाना यांच्या मार्फत आलेला आहे ड्रोन.
हां.
ड्रोन फ्री सेवा, फ्री सेवा आहे ती.
हम्म.
मिस्ड कॉल करायचा आणि ड्रोन तुमच्या शेतामध्ये हजर. या खाली औषध ठेवायचं का?
हम्म, औषधी.
किती बसतंय?
दहा लिटर.
दहा लिटर. कुणीकडे येणार काय?
आता काय,
चला, मी पण निघालोय आदमापूरला.
हां
आम्ही आणि पोरगी. कोणतं गाव?
मग मधी घेऊ काय, मधी घेऊ कोथळी.
कोथळी होय.
होय, कोथळीच बाळूमामाचं मंदिर आहे.
हां, कोथळी, हां माहिती आहे की. विश्वास साळुंके, विश्वास साळुंके.
हां हां
बसा बसा. मग चालत बसा बसा इथं.
तिला घेऊ काय, मध्ये घेऊया काय?
नाही नाही, बसते ती.
बर बर.
मग चालत कसं का?
चालतच आहे, म्हणजे कसं आहे, प्रत्येक मनुष्याला मालकीने चालत आदल्या दिवशी येते त्या दहा पंधरा जणी बायका असतात.
हां हां हां
पण घडलं कसं, जरा सारवण असल्यामुळे घड घरात दसऱ्या त्यामुळे म्हटली तुम्ही जाऊन या जावा.
हां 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 ओके ओके.
मग मी आम्ही पाडव्याच्या वेळी हजार दीड हजार लोक घेऊन दिंडी घेऊन जातोय.
जाता जा, माहिती आहे की मला.
होय होय, विश्वास होय होय होय.
विश्वास साळुंके तुमच्या इथलं ना?
का हो
लवकर आलाय.
का हो बघता व्हिडिओ?
लवकर आलाय बघतोय तर.
काय सांगता का हो कोणतं कोगे कसं वाटतात?
हो गे. होय. एक नंबर.
बाळूमामाच्या नावाने चांग भलं.
बाळूमामा चांग भलं.
मित्रांनो, मी आलतो सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी. उद्या आज आहे अमावस्या, आज आजपासून अमावस्या लागली. उद्या पण भरपूर गर्दी असते, आज पण भरपूर गर्दी आहे. आणि पाहू शकताय भक्त मंडळी, आता आपलं दर्शन झालेलं आहे, इकडं पाहू शकता. आणि इकडं बघा, दर्शन घेण्यासाठी भरपूर भक्त मंडळी आलेले आहेत. आता फोटोशूट इकडे चालू आहे, पाहू शकताय. या सापड्याने सोय धरावी ते पाये सद्गुरू बाळूमामाचे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती वाळू तुझ कैवल्य धामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, मी आलोय श्रीक्षेत्रआदमापुर येथे. बाळूमामाचं दर्शन घेतलं, दर्शन वगैरे झालं. आता आपण पेढे आणलेले आहेत, पेढे वाटप करूया. एक घ्या दादा,
पेढे घेऊ काय?
हा एक घ्या. धन्यवाद धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ताई बाळूमामाच्या नावानं चांग भलं घ्या की. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. दादा हे घ्या. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हे घ्या दादा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. प्रसाद आहे दे खा आजी. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. प्रसाद घ्या. कुठून आलाय? गाव कोणतं आहे? गाव कराड. ए दादेव, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. ओके. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. बारक्या एक घे बाळा, एक घे यातला दे घे. अरे घे की, वाटा लावली मी, घे. हे दे, हे घ्या, हे दे दे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
चांगलं.
काढ नको, हे घे, हे घ्या.
Thank you.
Okay, धन्यवाद. घेतला? हे घ्या.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आजा हे घ्या. कुठून आलात? कुठून आलाय?
या.
आम्ही आलो लांब.
बोल.
गाव कोणतं?
कवठे महांकाळ.
कसं वाटतंय मंदिर?
एक नंबर.
एक नंबर, एक नंबर.
हां, इथं आल्यावर कसं वाटतंय?
आहे.
चांगलं वाटतंय.
मामांचा अनुभव अनुभव का आलाय काय?
अहो, अनुभव म्हणजे काय, मग एक बारा वर्ष आहे.
बारा वर्ष आहे.
मी घरात मडा असू दे किंवा काही असू दे,
हां हां, इकडे यायचंच वारीला.
पैसा पैसा नसो, भाकरी नको, सकाळी एक कप चहा प्यायचा
हां हां
बरोबर
हां,
आणि तुम्हासारख्या तुमचं आणि पी म्हणलं तर तेवढा प्यायचा.
बरोबर आहे.
बरं, आरती झाल्याशिवाय ही नाही.
नाही, तुम्ही पण तिकडूनच?
बरोबर. नाही नाही, मी मुंबईवरून येतो.
हां हां,
मुंबई डहाणू पालघर.
ही ही दिला बघा प्रसाद त्यानं.
मला.
दिला.
काय बोललो मी?
बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे दादा,
झाला का बाळूमामाचा प्रसाद भेटला का?
धन्यवाद.
तर जायची काय गरज आहे?
ओके ओके. तुम्हाला काय आज अनुभव? तुम्ही कुठून आलात?
कवठे मग
दोघं पण आला सगळे? ओके ओके, धन्यवाद. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.